नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुनील डांगराले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. लवकर लवकर लाईव्ह यायचे तुम्हाला, चला या लवकर लवकर या. आले का सर्व? ओके या. आवाज वगैरे नीट येत आहे? येत आहे. चला आता जे चॅनलवरती नवीन असणार आहेत कार्यकर्ते त्यांनी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनचं बटन दाबायचं, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची लिंक येणार. ठीक आहे, आणि तुम्हाला अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे बघा. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण pyq series क्रमांक 63 क्रमांक म्हणजे 63 क्रमांकाचा आपण pyq series बघणार आहे. याच्या अगोदर मी 64 आहे, म्हणजे 63 व्हिडिओ आपण कालच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत. ठीक आहे, आता ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग, या लवकर चला, तर त्यांनी सबस्क्राईब करून टाकायचं आहे, लवकरात लवकर शेअर करायचं तुमच्या मित्रांपर्यंत, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचूया. ठीक आहे, तर आपण आजच्या लेक्चरमध्ये 64 क्रमांकाचं pyq series बघणार आहे. SRPF गट क्रमांक 1 पुणे यातला आपण पेपर बघणार आहे. तर प्रश्न क्रमांक 1 तुमच्या स्क्रीनवरती काय आहे बघा. तर या ठिकाणी प्रश्न विचारलाय, खालील शब्दांची संधी तुम्हाला सोडवायची आहे. गंगोघ असा तो शब्द विचारला आहे. आता गंगोघ म्हणजे काय, तर हे तुम्हाला पटकन सांगा. चला, गंगोघ म्हणजे काय असणार आहे सांगा लवकर, सांगा लवकर सांगा. गंगोघचा विग्रह करायचा आहे, संधी सोडवा. गंगा प्लस औग दिलाय, गंगा प्लस ओध दिला आहे, गंगा प्लस उघ दिला आहे आणि गंगा प्लस ओघ दिला आहे. बरोबर, काय उत्तर असणार आहे पटकन सांगा. गंगोग हा शब्द कसा तयार होतो पटकन सांगा. चला काय तयार होणार? 1 2 3 4, उत्तर सांगा लवकर, उत्तर सांगा. काय असणार गंगोग मध्ये? तर गंगा प्लस 1 नंबर, 1 नंबर, 2 नंबर, 1 नंबर, काय म्हणतात 4 नंबर उत्तर असेल. ओके, काय असणार आहे 4 नंबर उत्तर. हा औग नसतं तर ओघ असतो ना, ओघ, मग गंगा प्लस ओघ. काय झालं माहितीये का, तर आच्या पुढं काय आलं, ओ आलं, तर आच्या पुढं ओ आला असेल त्याचं काय होतो, औ होतो. औ होतो म्हणजे काय, तर गंगोग तयार होणार या ठिकाणी. ठीक आहे, संधी प्रकार विचारला असेल वृद्धी प्लस आदेश, काय असणार आहे, तर वृद्ध्यादेश संधी आहे. कोणती संधी आहे? वृद्ध्यादेश संधी आहे. आणि वृद्ध्यादेश हा जो प्रकार असेल तर हा कोणत्या संधीचा प्रकार आहे, हा स्वरसंधीचा प्रकार आहे. कुणाचा प्रकार आहे? स्वरसंधीचा प्रकार. ठीक आहे, आता तुम्ही जर बघितलं गंगा प्लस औग यानुसारही तुम्ही जर करायला गेलात संधी, तर आ प्लस औ जरी असेल तरी त्याचं काय होतं, अवघच होतं. परंतु हा ओ अवघ शब्द बरोबर नाहीये, अर्थपूर्ण शब्द असले पाहिजे. त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असेल तर आपलं उत्तर असणार आहे 4 नंबर. आलं का सर्वांचं बरोबर? चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे अनाठाई या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. आता बघा याच्यामध्ये अन हा उपसर्ग आहे आणि नंतर ठाई दिला आहे, म्हणजे याचा अर्थ काय होतो, तर्कविरहित दिला आहे की असहाय्य दिला आहे की उपहास दिला आहे की काल्पनिक अकाल्पनिक असणार आहे. सांगा अनाठाई म्हणजे काय होतं, पटकन उत्तर सांगा सर्वांनी. चला अनाठाई म्हणजे 1 नंबर उत्तर म्हणतात, बरोबर. 1 नंबर आहे तर्कविरहित, बरोबर, म्हणजे त्याला कोणताही तर्क नसेल तर अशा प्रकारे तर्क नसलेलं म्हणजे काहीतरी वायफळ गोष्ट असेल तर याला तुम्ही काय म्हणणार, अनाठाई गोष्ट असं आपण म्हणतो. प्रश्न क्रमांक 3 तुमच्या स्क्रीनवरती आहे. वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ सांगायचा आहे. मक्ता असणे म्हणजे काय करणे, तर बा लालूच असणे, मन प्रफुल्लित असणे, एकाधिकार असणे आणि भयंकर त्रास असणे. लवकर लवकर उत्तर देत चला बरं का.
मक्ता असणे म्हणजे काय होणे? उत्तर सांगा चला. मक्ता असणे म्हणजे काय होणे सांगा. मक्ता असणे म्हणजे काय होणे? 1 2 3 4 म्हणतात. लालूच असणे, मन प्रफुल्लित असणे, एकाधिकार असणे आहे ना. आपण काय म्हणतो बघा, एखाद्या त्याची मक्तेदारी आहे असं आपण म्हणतो. मक्तेदारी म्हणजे काय, तर एकाधिकार असणे, म्हणजे त्याची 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 जिम्मेदारी असणे. म्हणजे त्या जिम्मेदारी म्हणण्यापेक्षा काय म्हणूया आपण, तर त्याला वर्चस्वपणा असणे असं आपण म्हणूया. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, तर एकाधिकार असणे. म्हणजे काय, त्याचीच ठेकेदारी म्हणतो ना, तुझीच ठेकेदारी आहे का, तुझ्या बापाची ठेकेदारी आहे का असं आपण म्हणतो. म्हणजे त्याला मक्तेदारी असणे असं म्हणतात, मक्ता असणे. ठीक आहे, पुढचा आपण बघूया प्रश्न क्रमांक 4. मुलगा चांगला खेळतो हे एक वाक्य दिलं आहे आणि यातलं तुम्हाला क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं आहे. पर्याय तुमच्या पुढे आहेत खेळतो, मुलगा, चांगला आणि काहीच नाही, यापैकी नाही. चला सांगा काय उत्तर असणार आहे, सोपं आहे. आता मला सांगा या ठिकाणी खेळणारा कोण, तर खेळणारा आहे मुलगा. मुलगा वाक्यातला कर्ता आहे, कर्त्याच्या ठिकाणी कोण येतं, वाक्यात नाम येतं. आणि कसा खेळतो तो, चांगला खेळतो. हा जो चांगला शब्द आहे तर याच्याबद्दल माहिती सांगतो क्रियापदाबद्दल, आणि म्हणून याला तुम्ही क्रियाविशेषण म्हणायचं. काय म्हणायचं तुम्ही, क्रियाविशेषण असं म्हणायचं. ठीक आहे, पण क्रियाविशेषण आता मला सांगा हा अव्यय आहे की सव्यय आहे, उत्तर कमेंटमध्ये सांगा. आपलं उत्तर क्रियाविशेषण आलं पटकन. चला, अव्यय आहे की सव्य आहे, म्हणजे विकारी आहे की अविकारी आहे? चांगला, मला सांगा चांगला विकारी आहे की अविकारी आहे? कमेंट करा सर्वांनी, सर्वांनी उत्तर देत चला. या लवकर लवकर या, शेअर करत चला. सांगा उत्तर, विकारी आहे की अविकारी आहे? तर काय असणार आहे, अविकारी. नाही, चुकीचं. बघा क्रियाविशेषण अव्यय अविकारी असतं. हा जो शब्द आहे क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहे, परंतु या ठिकाणी मुलगी जर घेतलं तर मुलगी चांगला खेळते होणार का? नाही. मग मुलगी चांगली खेळते असं होणार आहे. म्हणजे हा जो शब्द असेल चांगला, क्रियापदाबद्दल माहिती सांगतो म्हणून त्याला क्रियाविशेषण म्हणायचं, पण तो शब्द विकारी आहे. काय आहे तो? विकारी आहे, हे लक्षात ठेवा. आज तुमचं डोकं खाजवत असेल की सर विकारी अविकारी कसं असतात, तर जे शब्द विधिविशेषणे असतात परंतु ते क्रियापदाबद्दल माहिती सांगतात आणि त्यांच्यामध्ये बदल होतो म्हणून त्याला विकारी असं म्हणतात. आता हे मी नाही म्हणत आहे, हे वाक्य म्हणणार. जसं का आपण मुलगाच्या ठिकाणी मुलगी ठेवलं, या ठिकाणी काय ठेवलं आपण, मुलगी हा शब्द आपण ठेवला, तर तुम्हाला बघा मुलगी चांगला खेळतो असं होणार का? नाही. म्हणजे काय होणार आता, चांगली खेळते असं होणार. काय होणार? चांगली खेळते असं होणार. म्हणजे या ठिकाणी बघा ना, आता हा जो चांगला शब्द आहे क्रियापदाबद्दल माहिती सांगतो, चांगली शब्द सुद्धा क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहे, परंतु या दोघांमध्ये बदल झालाय. म्हणजे चांगलाचं काय झालं, चांगली, असा हा तुम्हाला बदल होताना दिसतोय, म्हणून याला विकारी असं म्हणायचं. मग तुम्ही म्हणा सर आम्ही तर वाचलंय क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी असतात, तर क्रियाविशेषण अव्यय हे अविकारी असतात. जसं का बघा या ठिकाणी आपण एखादा शब्द असं घेतला की मुलगा हळू खेळतो. ठीक आहे, आपण हा एक शब्द घेतला, मुलगा कसा खेळतो, तर मुलगा हळू खेळतो असं आपण वाक्य घेतलं. तर या ठिकाणचा जो हळू असेल, मुलगा हळू खेळतो, मुलगी हळू खेळते, मुली हळू खेळतात, तर या हळूमध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नाही. आणि याला तुम्ही काय म्हणायचं, तर याला क्रियाविशेषण अव्यय असं म्हणायचं. याला काय म्हणायचं, तर याला म्हणायचं क्रियाविशेषण अव्यय. हा असला फरक आहे याच्यामध्ये, लक्षात ठेवा. 2024 मध्ये याच्यामध्ये प्रश्न असणार आहे. आपलं उत्तर आलं चांगलं. चला जाऊ दे, एवढं तर कळालं ना तुम्हाला, बाकीच्या गोष्टी आपण बघूया. पुढचा प्रश्न बघा काय विचारला आहे, अभियोग या शब्दाचा पर्यायी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. अभियोग या शब्दाचा पर्याय सांगा, चला पटकन सांगा.
अभियोग या शब्दाचा पर्याय सांगा. अभियोग म्हणजे काय? अभियोगाचा अभियोग असतो ना, समारोप आहे, खटला आहे की योगायोग आहे की अतिलोभ आहे? पटकन सांगा. अभियोग म्हणजे काय असतं? तर खटला असतं. सोपा आहे, खटला असेल. अभियोग नावाचा आपण खटला चालवतो आहे ना. त्याच्यानंतर पुढचा असेल बघा, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः मात्र रिकामी, स्वतः मात्र कोरडे रिकामी जागा. ठीक आहे. आता कोरडे स्मशान, कोरडे अज्ञान, कोरडे निशान की कोरडे पाषाण काय असणार आहे? सोपं आहे. मागच्या pyq मध्ये सुद्धा आपण घेतलं होतं लोका सांगे ब्रह्मज्ञान, आणि तुम्ही घरी पण वापरता असाल ही म्हण. ठीक आहे. तर लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण काय असणार आहे? कोरडे पाषाण असणार आहे. पाषाण म्हणजे दगड होतं. ठीक आहे. मग आपलं उत्तर काय असेल? 4 नंबरचं उत्तर असेल. म्हणजे लोकांना ज्ञान वाटणे आणि आपणच काय करणे, आपणच त्या गोष्टी फॉलो न करणे, याला म्हणतायत कोरडे पाषाण. आता वाक्य तुमच्या पुढे दिलं आहे, पटकन सांगा. ओके, अनिकेत म्हणताय 4 नंबर. चला 4 नंबर आले राव. नमस्कार नमस्कार, या या. अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ओके, बघा पुढे काय दिले बघा, शी काय हे अक्षर तुझे. तर हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे राव? पटकन सांगा कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? उद्गारार्थी वाक्य. चला काय असणार आहे? उद्गारार्थी वाक्य, कारण उत्कट भावना व्यक्त केल्या आहेत. सोपा आहे प्रश्न, काही अवघड नाहीये. पुढचा प्रश्न आपण बघूया. हापूस आंबा फार गोड आहे, तर यातला गोड हे कोणते विशेषण आहे? ठीक आहे. तर मला सांगा गोड हा जो शब्द असणार आहे तर काय सांगतो? तर एखादा नामाच्या अंगी कोणता रंग आहे, रूप आहे, दर्जा आहे, प्रत आहे, चव आहे, आकार आहे किंवा टेस्ट असेल म्हणजे चव आहे, तर याला आपण काय म्हणतो? गुणविशेषण असं म्हणतो. काय म्हणतो आपण? गुणविशेषण. मग आपलं उत्तर काय असणार आहे? गुणविशेषण. सर्वनामापासून तयार झालं असतं तर सार्वनामिक विशेषण असतं, संख्या असली असती तर संख्या विशेषण राहिलं असतं, आणि यापैकी नाही असं तर आपलं उत्तर नसणार आहे. चला पुढचं बघा, योग्य विरोधार्थी शब्दांची जोडी निवडायची तुम्हाला. नफा तोटा दिला आहे, जुना पुराणा, थट्टा मस्करी, त्याच्यानंतर आहे नवा कोरा. सांगा काय असणार आहे? पटकन सांगा, उत्तर सांगा, उत्तर सांगा, काय उत्तर असेल? कोणतं उत्तर बरोबर आहे? 1 नंबर, 1 नंबर. चला 1 नंबर आहे नफा तोटा. जुना पुराणा, थट्टा मस्करी हे समानार्थी शब्द आहेत सगळे. काय असणार आहेत? तर समानार्थी शब्द आहेत. विरोधार्थी शब्दांची तुम्हाला जोडी ओळखायची होती. पुढचा प्रश्न बघा, योग्य शब्द वापरून मन पूर्ण करायचंय. हलवायाच्या घरावर रिकामी जागा. हलवायाच्या घरावर रिकामी जागा काय असतं सांगा? हलवायाच्या घरावर काय असतं? रिकामी जागा काय? बेलपत्र, तमालपत्र, तुळशीपत्र, ताम्रपत्र. काय ठेवता हलवायाच्या घरावर? काय असणार आहे? तर हलवायाच्या घरावर काय असणार? तुळशीपत्र असणार. 3 क्रमांक उत्तर आहे. अशी ती मन तयार झाली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा आपण बघूया, नामा निराळा होणे म्हणजे काय? नामा निराळा होणे म्हणजे काय? पर्याय तुमचा पुढे आहेत, हात टेकणे, हात झटकणे, हात आखळणे आणि हातावर तुरी देणे. चला सांगा काय उत्तर असणार आहे? काय उत्तर असेल? काय उत्तर असेल मला सांगा. नामा निराळा होणे म्हणजे काय? नामा निराळा होणे म्हणजे काय करणे? नामा निराळा होणे म्हणजे हात आखळणे, हात झटकणे. आपण म्हणतो नामा निराळा झालाय तो म्हणजे काय? तो हात झटकतो ना, बाबा मला नाही माहित, बाबा मला नाही माहित, मला नाही माहित, म्हणजे काय करणे? तर हात झटकणे, नामा निराळा होणे. उत्तर काय असणार तुमचं? 2 नंबर उत्तर असेल. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. खालीलपैकी भाववाचक नाम तुम्हाला ओळखायचं आहे. रुपेश, वात्सल्य, समिती आणि सैन्य. काय उत्तर असेल? ओके, काय उत्तर असणार आहे?
उत्तर सांगा की पटकन, कोणतं उत्तर असणार आहे? वात्सल्य हे उत्तर असेल. रुपेश हे विशेष नाम झालं आणि समिती आणि सैन्य हे कोणतं नाम झालं? तर हे सामान्य नाम झालं. ठीक आहे, सामान्य नाम आहे आणि ते समुदायवाचक नाम पण आहे. पुढचं आपण बघूया. चला, दर्पण हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं आहे? वारंवार विचारलेलं आहे pyq मधलं, सांगा. चला, दर्पण कोणी सुरू केलं आहे? पटकन सांगा. शीतल मॅडम नमस्कार, स्वागत आहे तुमचं मातृत्व प्रबोधिनीमध्ये. चला सांगा काय उत्तर असणार आहे? दर्पण बाळशास्त्री जांभेकरांचं आहे, सोपं आहे. चला पुढचा आपण प्रश्न बघूया, कुठे गेलं? ओके, या ठिकाणी आहे. सांगा पुढचा प्रश्न सांगा आता. दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे त्यांना काय म्हणतात? दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे यांना काय म्हणतात? दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे यांना काय म्हणतात? काय म्हणतात सांगा. दोन शब्द किंवा वाक्य जोडणारे यांना काय म्हणतात? काय म्हणतात? उभयाने अव्यय म्हणतात. काय म्हणतात? उभयाने अव्यय असं म्हणतात. चला आपलं उत्तर काय आलं? एक नंबर उत्तर आलं. चला एक नंबर उत्तर आलं, उभयाने अव्यय. कुठे गेलं रे बाबा उभयाने अव्यय? बघू आपण. उभयाने अव्यय आलं. चला पुढचं घेऊ आपण. पांझळ हा कविता संग्रह कुणाचा आहे असा प्रश्न विचारलाय. पांझळ कविता संग्रह कुणाचा आहे? चला सांगा, पांझळ कविता संग्रह कुणाचा आहे? ओके, सोपं, नाधो महानोर, म्हणजे हे रानकवी म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि निसर्ग कवी सुद्धा आहे ते. निसर्गातील सर्व कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. हे पांझळ कसं आहे बघा, असं आहे, नाधो महानोरांचा आहे, लक्षात ठेवा. क्षणभंगूर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. क्षणभंगूर म्हणजे काय? अल्पकाळ. ठीक आहे, मग त्याचा विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे सांगा पटकन. चला, क्षणभंगूरच्या विरुद्धार्थी शब्द काय असणार आहे? क्षणभंगूरचा विरुद्धार्थी शब्द काय असेल? अल्पजीवी, चिरंजीव, दुर्मिळ की दुखी? काय उत्तर आहे? काय उत्तर सांगितलं तुम्ही? 2 नंबर. ओके, चिरंजीव म्हणजे काय? जास्त काळ टिकणारा, त्याला म्हणतात चीर. चीर काळ म्हणजे काय? तर जास्त काळ टिकणारा असेल. चला पुढचा आपण बघूया 17 क्रमांक. खालीलपैकी आवृत्तीवाचक विशेषण तुम्हाला ओळखायचे. आवृत्ती म्हणजे कुठं रिपिटेशन झालेलं आहे. पहिला, चौथा, आठवा आणि दसपट. सांगा पटकन, सांगा उत्तर. पहिला, चौथा, आठवा आणि दसपट काय असणार आहे? सोपं आहे, पटवाले शब्द बघायचे. इथे रिपिटेशन आहे. मग पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा हे काय असणार आहेत? तर हे क्रमवाचक विशेषणे आहेत. कोणते आहेत? ही क्रमवाचक विशेषणे आहेत. ठीक आहे, एवढं सोपं प्रश्न विचारलाय. चला पुढचा आपण बघूया. मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या साहित्यिकाच्या स्मृती दिनी साजरा केला जातो? मंगेश पाडगावकर, कुसुमाग्रज, सुरेश भट आणि बा भ बोरकर. सांगा मराठी भाषा गौरव दिन कधी साजरा करतो आपण? कुणाचा? 27 फेब्रुवारी. यस, 27 फेब्रुवारी नाही विचारलंय, कुणाचं सांगा, ऑप्शन सांगा. 1 2 3 4. काय असणार आहे? 2. यस, 2 नंबर उत्तर असेल, 2 नंबर उत्तर असेल. मला सांगा कुसुमाग्रजांचं, ओके नाव पण सांगितलं, कुसुमाग्रजांचं पूर्ण नाव काय आहे? विष्णू वामन शिरवाडकर. गुड, छान. 27 फेब्रुवारी लक्षात ठेवा, ठीक आहे, 27 फेब्रुवारी आहे, हे तुम्हाला कळालं असेल, सोपं आहे, pyq मधलं होतं. कोसला प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण आहेत? कोसला कादंबरीचे लेखक सांगा पटकन. कोसला, कोसलाचे लेखक सांगा. कोसलाचे लेखक आहेत भालचंद्र नेमाडे, भालचंद्र नेमाडे. ठीक आहे, यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या कादंबरीला मिळाला आहे? चला सांगा. यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे, तर यांच्या कोणत्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे सांगा, कमेंट करा. त्यांच्या ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या कादंबरीचं नाव सांगा, पटकन टाईप करा. कोणत्या कादंबरीला ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे? ओके, काय असणार आहे? ययाती नाही, ययाती तर वि. स. खांडेकरांची आहे की. हा, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ. यस, चांगला अभ्यास आहे बा. हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ ही कादंबरी यांची आहे, भालचंद्र नेमाडे यांची. आणि यांच्या या कादंबरीला काय मिळालं आहे तर ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. कोसला दिसते कशी बघा, तर अशी कोसला दिसते भालचंद्र नेमाडे यांची. आता यांच्या ज्या जेवढ्या कादंबऱ्या आहेत, कोसला आहे, बिढार आहे, आहे का झूल आहे, हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ आहे, त्या आणखी काही कादंबऱ्या आहेत त्या तुम्ही लक्षात ठेवा, कारण ज्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे त्यांच्या कादंबऱ्या विचारलेल्या असतात. ठीक आहे, पुढचं बघा आता. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, लक्षात ठेवा, फिजिकल करा व्यवस्थित पद्धतीनं. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका हे वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? स्वार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी, संकेतार्थी. चला सांगा, आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका कोणतं वाक्य येणार? ओके, ययाती वि. स. खांडेकरांचं आहे, ययाती वि. स. खांडेकरांचं आहे. काय असणार आहे? बी नंबर सोपा आहे, आज्ञार्थी वाक्य आहे. कसं बघा, इथं नको आलं, करू नको, या ठिकाणी बघा नको किंवा नको किंवा नकोत आलं असेल तर याला नकारार्थी काय म्हणायचं तुम्ही? नकारार्थी आज्ञार्थी असं म्हणायचं. काय म्हणायचं? नकारार्थी आज्ञार्थी वाक्य आहे तुम्ही असं म्हणायचं. चला, हे आलं उत्तर. ओके, पुढचा आपण प्रश्न बघूया. संपलं वाटतं, धन्यवाद. चला, या पद्धतीने आपले लवकरच प्रश्न संपले आहेत, फक्त 20 प्रश्न विचारले होते, तर या लेक्चरमध्ये आपण थांबूया. उद्याच्या शुक्रवार, म्हणजे आजचा शुक्रवार आहे, उद्या शनिवार आणि रविवार, सोमवारपासून आपण मॅरेथॉन बॅच सुरू करणार आहोत, म्हणजे दर दिवशी आपण 100-100 प्रश्न घेणार आहोत. ठीक आहे, आणि पुढच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण करूया. लवकरच संपते, त्याच्यामुळं मी काही करू शकत नाही, 20च प्रश्न विचारले होते. ओके, धन्यवाद, thank you. जास्तीत जास्त मुलांपर्यंत शेअर करा. Okay, thank you, thank you.